नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? आणि मजेतच असायलाही पाहिजे. तर मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे आयुष्यावर. तर माहिती आहे का, आयुष्य ना हे खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पण ते केव्हा केव्हा सुंदर आहे आयुष्य? जर ते आपल्याला जगता आलं, अनुभवता आलं तर आयुष्य सुंदर आहे. त्या आयुष्यामध्ये कसे रंग भरायचे आहे, त्या आयुष्याला कसा आकार द्यायचा आहे, हे ना सर्वतः म्हणजे परिपूर्ण हे आपल्यावर अवलंबून आहे. त्या आयुष्याला कसं वळण द्यायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. आपण त्या आयुष्याला जसं सजवणार आहे, जसं मडवणार आहे, तसं ते आयुष्य होणार आहे. तर ते आयुष्य जर सुंदर करायचं असेल, सुंदर ते सुखद अनुभवायचं असेल, तर ते त्या पद्धतीने आपल्याला जगता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये सुख हवं असेल तर दुःखसुद्धा पचवता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये यश गाठायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर अपयशसुद्धा पचवता आलं पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टींना ह्या एकमेकाला लागून असतात. सुखामागे दुःख, दुःखामागे सुख, यशामागे अपयश, अपयशामागे यश, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना लागून असतात, त्या एकमेकांशी संबंधित असतात. तर हे सगळं होणारच आहे ना आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये फक्त सुख सुख एवढंच जर तुम्हाला मिळालं तर ते आयुष्य कसं ना मिळमिळीत होऊन जाईल ना. तर ते तसं नको आहे. आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी अस असल्या पाहिजे. आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारचे अनुभव, म्हणजे सगळे अनुभव म्हणजे तिखट, गोड, आंबट, तुरट, खारट असे सगळे अनुभव आपल्याला आले पाहिजे. तर मग ते आयुष्य सुखद आहे, खूप सुंदर आहे. हे सगळं अनुभवायचं आहे, हे सगळं अनुभवायचं आहे. नुसतं आयुष्यामध्ये सुख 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 असेल ना तर काही अर्थ नाही होत त्या जीवनाला, काही अर्थ नाही. आणि जर आपण फक्त यशच यश यशच आपल्याला नेहमी मिळत असेल तर त्या मग माहिती आहे का त्या यशाने काय होतं ना, त्या यशाची हवा लगेच आपल्या डोक्यामध्ये जाते. म्हणून ना फक्त यश मिळून चालणार नाही, तर अपयशसुद्धा आपल्याला आलं पाहिजे आणि ते अपयश पण पचवतासुद्धा आलं पाहिजे. कारण माहिती आहे का, अपयश हे आपल्याला शिकवायला आलेलं असते. आपल्यामध्ये आपल्याला काहीतरी ते आयुष्यामध्ये शिकवू, त्याला काहीतरी आपल्याला धडा द्यायचा असतो, म्हणून अपयश आपल्याला आलं असते. त्या अपयशातून आपण शिकलो पाहिजे की मी कुठे कमी पडलो, मी कुठे चुकलो, हे आपल्याला शिकता आलं पाहिजे. नाहीतर आपलं काय होते, आता मला ही गोष्ट जमतच नाही, मला हे काही येतच नाही, त्यामध्ये मला मी किती प्रयत्न केले पण मला काही सक्सेस मिळालाच नाही, आता मी हे करतच नाही, मी सोडून देतो, असं म्हणून होणार नाही. तर त्या अपयशातून ना आपण शिकलो पाहिजे की मी कुठे चुकलो, मी कुठे कमी पडलो आणि हे अपयश मला का आलं. तर त्याचा पॉझिटिव्ह विचार आपल्याला करता आला पाहिजे, तर मग आयुष्य सुंदर आहे.
आणि ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये चांगली माणसं मिळतात त्याचप्रमाणे वाईटही माणसं मिळतात. ते त्या दोघांनाही आपल्याला हँडल करता आलं पाहिजे. सगळंच चांगलंच मिळेल असं नाही ना, सगळंच चांगलं होईल, सगळंच आपल्या मनाप्रमाणे होईल असं काहीच नाही आहे. हा आपल्या जीवनाचा प्रवास आहे. म्हणजे ना आपण ह्या जीवनाच्या गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि या प्रवासामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यावर, वेगवेगळ्या स्टेशनवर वेगवेगळ्या प्रकारची लोकं मिळणार आहे आणि तीच वेगवेगळी लोकं त्यांच्या त्यांच्या स्टेशनला उतरणार सुद्धा आहे. तर हे सुद्धा आपल्याला ना समजलं पाहिजे. तर मग ते आयुष्य सुंदर आहे, ते आयुष्य सुखद आहे, ते आयुष्य सुखकर आहे. हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. हे जर आपण समजून घेतलं ना तर मग आयुष्य खरंच खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर आहे आयुष्य. आणि कसं आहे, <clears throat> आपण ना आपल्या मेमरीमध्ये काय जमा करून ठेवतो, काय स्टोअर करून ठेवतो, सगळ्या आपल्या वाईट अनुभव, वाईट गोष्टी हे ना आपण सगळे इथे स्टोअर करून ठेवतो. त्याला ना आपण डिलीटच करत नाही. ते स्टोअर करत जातो, करत जातो, करत जातो आणि मग काय होतं, एक दिवस ते हँग मारायला लागतं. असं होतं. जसं आपल्या मोबाईलचं आहे ना, त्याच्यामध्ये जर मेमरी फुल होत गेली त्याची तर तो हँग मारतो की नाही, तसंच आपलंसुद्धा आहे. हे किती पचवणार आहे हो, किती सहन करणार आहे हे शेवटी. तरुण म्हणून ना त्यातले जे वाईट अनुभव आहे, वाईट गोष्टी आहे ना, ते आपल्याला डिलीट मारता आल्या पाहिजे. आणि जे काही चांगलं आहे, जे चांगलं आपण अनुभवलेलं आहे ना, ते नेहमी स्मरणात ठेवलं पाहिजे. असं केलं तर मग आयुष्य सुखद आहे, मग ते आयुष्य सुखकर आहे. हे जमलं पाहिजे आपल्याला करायला. आणि तसंही काय म्हटलं आहे की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुमच्यामध्ये काय आहे हे तुम्ही स्वतः ओळखा पहिले, दुसरे नाही ओळखणार आहे ते. पहिले तुमच्यामध्ये काय आहे, तुम्ही काय करू शकता आणि तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही पहिले स्वतः स्वतःला ओळखा. स्वतःचं सिंहावलोकन तुम्ही स्वतः करा. स्वतःला पारखा की तुमच्यामध्ये काय स्किल आहे, काय गट्स आहे, तुम्ही काय करू शकता आणि त्यांना बाहेर येऊ द्या. त्या स्किलला, त्या तुमच्यामध्ये असणाऱ्या कलेला वाव द्या, ते बाहेर येऊ द्या, त्याला छान सजवा मडवा, मग ते आयुष्य सुंदर आहे. जर ते तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला हवं तसं जर जगायचं असेल ना, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजे, तर नक्कीच आयुष्य सुंदर आहे. आणि जीवनातले खाच खळगे सुद्धा आपल्याला पचवता आले पाहिजे. ते येणारच आहे, येणारच आहे ते. सुखामागून दुःख, दुःखामागून सुख, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाला लागून असतात, त्या होणारच आहे. तर सुख दुःख सुद्धा पचवता आले पाहिजे. कारण माहिती आहे का, रात्र संपल्याशिवाय दुसरा दिवस उगवत नाही ना, तसं ते आहे. दुःखाची झळ सोसा, सुखाचा दिवस पण नक्की तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, नक्की येणार आहे. फक्त ना आपले पेशन्स आपल्याला सांभाळता आले पाहिजे. किती आपण त्या गोष्टीला आणि ना नेहमी एक विचार, किती संकट यायची आहे ना येऊ द्या, किती किती आघात व्हायचे आहे ना माझ्यावर होऊ द्या, तेवढं स्वतःला ना स्ट्रॉंग बनवा. आणि एक हा विचार करा की ही संकट, हे दुःख माझ्या वाट्याला काय येत आहे, कारण माझ्यामध्ये ती ॲबिलिटी आहे, मी सक्षम आहे हे सर्व सहन करायला. आणि देवाला हे ठाऊक आहे की जर मी याच्या वाटेला या सगळ्या गोष्टी दिल्या ना तर तो या सगळ्यातून बाहेर निघणार आहे, हे देवाला माहीत आहे. म्हणून तुमच्यामध्ये ती ॲबिलिटी आहे ना, म्हणून तुमच्या वाट्याला या सगळ्या गोष्टी येत आहे. तर ते स्वीकारा, मग आयुष्य सुंदर आहे, मग आयुष्य सुखकर आहे. आणि स्वतःसाठी कुठेतरी थोडा वेळ द्या. या गर्दीमध्ये स्वतःला नुसतं या गर्दीच्या म्हणजे या गर्दीमध्ये स्वतःला घेरून घेऊ नका. स्वतःसाठी थोडा वेळ द्या, स्वतःसाठी थोडं जगा, स्वतःसाठी जे तुम्हाला करायचं आहे मनसोक्त कधी कधी त्या गोष्टी करा. आपल्या मित्रांसोबत टाईम स्पेंड करा, आपल्या आवडीच्या लोकांसोबत वेळ घालवा, तुम्हाला जे ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ते करा, पुस्तक वाचा, लिहायची आवड असेल तर लिखाण करा, स्वतःसाठी वेळ काढा. आणि कुठेतरी या जो गराडा आहे आपल्या भोवती यामध्ये थोडा वेळ स्वतःसाठी, शांततेत थोडा वेळ स्वतःसाठी द्या. मग तुम्हाला ना तुम्ही काय आहे हे समजेल. आणि हे जर समजलं तर मग नक्कीच तुमचं आयुष्य खूप सुखकर आहे, खूप सुंदर आहे. तर अशा या गोष्टी आहेत. पहा तुम्हाला पटतंय का? आणि जर तुम्हाला मी जे बोलते आहे हे पटत असेल तर मला नक्कीच तुमचे मत, तुमचा अभिप्राय कमेंट्सद्वारे कळवा, कारण तुमचं एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.